वेळ आलेली
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका एकहाती जिंकण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी करावा, असे आवाहन पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी केले. पैठण तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शनिवारी पैठण येथील माहेश्वरी भक्त निवास येथे शिंदे शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात आमदार भुमरे बोलत होते. शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता संघर्षातून घडलेला आहे. त्यामुळे वैयक्तिक मतभेद, हेवेदावे बाजूला ठेवून नव्या जुन्या सहकाऱ्यांना पुन्हा एकत्र जोडा. प्रत्येक गावात संघटनात्मक बांधणी मजबूत करा. उमेदवारी मिळाली किंवा नाही तरी नाराजी न बाळगता पक्षाच्या विजयासाठी काम करा, असे आवाहन त्यांनी केले. नुकत्याच पार पडलेल्या पैठण नगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदे सेनेला घवघवीत यश मिळाले आहे. त्याच धर्तीवर आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्येही भरघोस यश मिळवायचे आहे, असे आमदार भुमरे म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे मंजूर झाली असून ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे, असेही त्यांनी सांगितले. या मेळाव्यास शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर्यव्रत न्यूज मराठीकरिता प्रतिनिधी हुझेफा अली बोहरी, पैठण.
घेतला तर तो कार्यकर्त्यांना सर्वांना मान्य करायला लागेल आणि पक्षाने दिलेले उमेदवार त्या ठिकाणी विजयी करायला लागेल. कारण.